बघूया, एवढी गर्दी आलेली आहे. बकासूर, बकासूर बघू शकता, बक्या. बकासूर गेलेला आहे. आता बघूया, गर्दी बघितली बकासूरच्या पाठी. आता बघूया, त्याची शर्यत जमलेली आहे बकासूरची. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत आहे. आज देसाईला शर्तींचा मोठा अड्डा आहे आणि आम्ही माझे मित्र सर्व देसाईला जाणार आहे. तिथे मोठे मोठे शर्ती, बिनजोडचे बादशे सर्व येणार आहेत. तरी आम्ही निघालो आहेत. बघू शकता, हा बघा, हे बघा, खूप आमचा ड्रायव्हर बघा. आता बघूया आतुरता. बक्या वर बक्या, चांगले चांगले सोन्या बिन्या सर्व आहेत. बघूया, आपण बैलप्रेमी आहोत. बघूया बघूया, समोर तुम्हाला मी दाखवणार आहे प्रत्यक्षात. आपण फक्त युट्यूबला बघताय, हा जिंकला तो जिंकला. आज मी स्पर्श करून दाखवणार आहे. चला बघूया. मी आलो आहे देसाई गावात. बघा, एंट्री टाकलेली आहे. बघूया आतुरता शर्तींची. हे सर्व बाईकवाले शर्तींचे आहेत.
तरी मी बोललो ना, नाकाला बोललो, विचारू पाहिजे. म्हणजे आता पुढे गेला असता मला काय बनवलं असतं.
मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत. आता आम्हाला 10 मिनिटं चालायचे आहे. आता आम्ही चाललोय. गाडी पार्किंग केली आहे, कारण की वन वे रोड आहे आणि गाड्या पुढे जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही सेफ अशी पार्किंग करून ठेवलेली आहे. आता आम्ही थेट हड्ड्याकडे चाललेलो आहे आणि हड्डा बघूया आता कोण कोण आलेला आहे बैल, तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे मी. मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे. सुवर्ण महोत्सव तलेश्वर यात्रेनिमित्त बैलगाड्यांचे शर्यती सावली मैदान. बघूया, फायनली पोहोचलो आहे. हे बघा, बैल आलेली आहेत. गर्दी बघू शकता. हे इथे बघा, इथे हे.
खूप गर्दी आहे.
हे बघ, इकडे इकडे.
ठीक आहे, झालं, मना लावते बघ तुला. खाण्याची पण उत्तम सोय केलेली आहे इथे आणि प्रचंड अशी गर्दी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, पुढे झाडा बिडांवर बसलेले आहेत. बघू शकता, त्यांची शर्यत जिंकलेली आहे आणि खूप जल्लोष करत आहेत. बघू शकता, खूप गर्दी आहे.
काय नाही जायला अंगावर.
हे बघा, पब्लिक बघा, पब्लिक बघू शकता. डंपर, जेसीबी सर्व लावले. हे बघा, गेले, फॉलो पीस गेलेला आहे. वन साइड गेला. गेला. खूप गर्दी आहे अशी. आणि हा बघा डोजर, बघा डंपर.
बघा नाद बैलगाडीचा, नाद खुला, नाद खुला. बघा
याला ए याला भारी पॉईंट भेटले.
बारीक पण
डायरेक्ट घुमतो ना तिथपर्यंत डायरेक्ट जागेवर घे.
उजवी बाजू.
लागलेली शर्यत. अरे वारे, डावी डावी डावी. प्रचंड अशी गर्दी आहे. आणि हे बघा टावर वर पण आहेत बघा. एकच नाद बैलगाड्यांचा.
घेऊन ये, घे, घे भाई, घे, घेऊन ये, घे. चालू मध्ये.
बघू शकता तुम्ही भारत छान असा बैल आहे बघा.
सारख्या बाजूला आता.
भारत भारत बैल आहे हा. बघूया आता त्याची शर्यत जमली आहे की नाही. छान असं बैल आहे बघा. बघू शकता बुलढाण्याचा बब्या बघा
बुलढाण्याचं पप्या.
कसा छान आहे, कसला धावतो बघू शकता. आता बघूया थोड्याच वेळात त्याची पण शर्यत होणार आहे. बघू शकता पक्षा दादा नंबर.
दोन्ही तीच गाडी गेली असेल.
छान आता चाललाय शर्तींना. आता शर्तींना तयार झालेला आहे पक्षा दादा नंबर. बघूया हा गोटचा सर्जा बघा. गोटचा सर्जा शर्तीला तयार.
घोटकरांचा सर्जा.
आणि हा पक्षा, गोटकरांचा सर्जा आणि पक्षा यांची जोडी आहे. आता बघूया बघूया काय होतंय ते. बघा बैल शाहीर.
त्याच सांगता हे काय?
शाहीर, शाहीर बैल आहे हा, बघा किती छान आहे. बघूयात आपण पिस्टन, बघा पिस्टन, पिस्टन 2211.
सेम त्याच्यातच दिसतो.
लक्षा, लक्षा आहे,
डमरू.
लक्षा. छोटा मथुर बघू शकता तुम्ही, छोटा मथुर आहे.
दाखवली.
स्वप्नील दळवी दातोली मधला मैबे आता शर्यत झालेली आणि हा विजय घोषित झालेला आहे. मैब्या बघा आताच विन झालेला आहे, बघू शकता. आणि हा छोटा मथुर
आता याच्याच बरोबर.
आता याच्याबरोबर परत एक शर्यत होणार आहे, बघूया आपण. मित्रांनो बघू शकता गर्दी बघू शकता तुम्ही, हे बघा किती शर्यतींना किती गर्दी आहे बघा. एक फेरा सुटला तर एक फेरा बघू शकता. मित्रांनो आता मथुर बकासूर खाली गेलेले आहेत आणि इथे बघा किती गर्दी झालेली आहे आणि पडलेलो आहे आता आम्ही. बघू शकता किती गर्दी आहे, बघू शकता. बघा मोठी आता मोठा जंगी सामने आहेत, मोठे मोठे शर्ती आहेत. बघूया बिंजोडचे बादशाह आहेत. हा बघा, अरे हा मला ढकलतोय. <laughs> खूप गर्दी आहे, असे बैल काही दिसत नाहीत, फक्त माणसंच माणसं दिसतात आहेत. आता मथुरचे मालक चाललेले आहेत. रणवीर पाटील, आडवली कल्याण, Sandip Bhau, Sandip Bhau.
बघा, गर्दीच गर्दी.
खूप अशी गर्दी जमलेली आहे आणि मथुरचा फेरा लागलेला आहे. आता थोड्याच वेळात मथुरचा फेरा सुटणार आहे. खूप प्रचंड अशी गर्दी आहे. आता आटाआटीचा सामना चालू आहे. बघूया कोण जिंकतो. आणि हे बघा, गर्दी बघा, झाडांवरती बघा, खूप आहेत माणसं बसलेली आहेत. आता फेरा सुटलेला आहे. बघा, मथुर धावलेला आहे. पाखरे, आता बघू कोण विन होणार आहे. आता बघूया. आणि मथुर विन झालेला आहे. मथुर आणि सर्व नाचत आहेत. आता मथुर विन झालेला आहे. चला, जल्लोष चालू झालेला आहे. खूप जल्लोष जोरात चालू झालेला आहे. नाचायला लागलेले आहेत सर्व. जल्लोष, मथुर प्रेमी बघू शकता. आता एक बिनजोड झालेली आहे. मथुर मथुर विन झालेला आहे. आता सर्वात मोठी लढत आहे बकासूर. बकासूरची आता बिनजोड आहे. किती गर्दी आहे त्याला पाहण्यासाठी बघा. बकासूरला देव देव मानतात त्याला बकासूर. बघूयात आता बकासूर काय करतोय. सर्वात मोठी शर्यत बघा. सर्व पंच पण लागले. चला, आतमध्ये जे जे आले आतमध्ये अड्ड्या ते बाहेर काढा. आणि ज्यांनी आयोजन केले तेही आखाड्यात उतरलेले आहेत डायरेक्ट. बघूया, अड्ड्यात उतरले. सर्वांना विनंती करताय. सुटलेला फेरा आणि हा बकासूर गेलेले आहे. सामना अटीतटीचा आहे. बघूया का होतोय. बघता ते खूप स्पीड घेतलेला आहे बकासूरने आणि बकासूर बकासूर हा विन झालेला आहे. बकासूरने ही बाजी मारलेली आहे. विन झालेला आहे बकासूर आणि जल्लोष चालू झालेला आहे. फुल जल्लोष बकासूर. सर्व प्रेमी खुश झालेले आहेत बकासूरचे. आता अर्धी पब्लिक घरी जाणार आहे वाटतं. ज्या आतुरतेने वाट बघत होता तो सामना विजयी घोषित झालेला आहे. आता सर्व चाललेले आहेत घरी. बकासूर बकासूर सर्व बोलतात आहे. बघा, बकासूर विन झालेला आहे. जो तो आता आपल्या घरी चाललेला आहे बघा. आणि मित्र भेटलेले आहेत. चला बकासूर, चला पुन्हा भेटूया बोलतात आहेत. चला बाय. मित्रांनो, खास हे आपली मंडळी सातारावरून आलेली आहे फक्त बकासूरची शर्यत पाहण्यासाठी. बकासूर प्रेमी आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि एवढा माझा वेळ दिलात माझा व्हिडिओ पाहण्यासाठी तर तुमचा आभारी आहे. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.